Shree Swami Samarth. स्वामी स्तवन म्हणजेच स्वामींची नित्यसेवा किंवा कुठलीही स्वामींची सेवा करण्यापूर्वी म्हणावे यासाठीची हे स्वामी स्तवन आहे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांगं रक्तवर्णपद्मनेत्र सुहास्यवदन कंथाटोपी च माला दंडकमंडलुधर कट्याकरं रक्षकं त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अघहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदायतिवर्या जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्रसूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादि समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चये जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी अधिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रातेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्व काही. मी केवळ अल्पमती केवी करू आपुली स्तुती. सहस्त्रमुखही निश्चिती शिनल्या ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था. कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावे जी आपुल्या मना. कृपा समुद्री या मीना आश्रय देई जे सदैव. पापताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन. इहलोकी सौख्य देवोन परलोक साधन करावावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैल तीर. त्वन्नामचरणी साचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भूली नाना न बाधो तुझ्या कृपे.
किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रकटोपै. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो. सदा समाधान वसो तुझ्या कृपेणे अंतरी. भवदुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो. वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम. तेने होवो हा सुगम दुर्गम जो भवपंथा. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता. अंगी न यावी असत्यता सत्ये विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन. इतुके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असोनिया संसारात प्राशीन तव नामामृत. प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलाशी. करता आणि करविता तूची एक स्वामी राजा. माझी आठाई वार्ता मीपणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.